नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज सकाळी आम्ही कालवे काढण्यासाठी गेलो होतो. कालवे म्हणजेच ऑयस्टर, जी समुद्राचा पाणी खाली गेला की खडकावरती आपल्याला सापडतात. तर ती आम्ही कालवे काढली होती आणि आता त्याच कालवांचा आपण फ्राय बनवणार आहोत. तांदळाच्या भाकरीसोबत कालवे फ्राय, एक नंबर. सर्वात महत्त्वाचं तर आपल्यासाठी कालवे आहेत. बघा कालवे, मस्त मोठी मोठी कालवे आपल्याला भेटली होती आणि ही आपल्या रेसिपीची सर्वात महत्त्वाची सामग्री आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, आपण कांदा घेतलेला आहे, दोन कांदे आहेत. त्याच्यानंतर एक टमाटर आहे, आलं आणि लसूण, त्याच्यानंतर कोथिंबीर आहे, मिरची आहे, कढीपत्ता आहे आणि हळद घेतली आपण, हळद, चवीनुसार मीठ आणि बटाटे आणि हिंग. मित्रांनो, कालवे ही वायल असतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये थोडासा हिंग आपण घालणार आहोत. आता हे सर्व आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपण कालवे फ्राय करायला सुरुवात करू. खराब शॉट हो गया इसका भी अच्छे से.
इससे अच्छा तो मेरा भाई कर लेता. एक नंबर.
चल उधर से.
हिंग हिंग भिगवलं तुम्ही.
मित्रांनो, आता आपण रेसिपीला सुरुवात करत आहोत. आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, कापरी घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण तेल घेतलं आहे. मित्रांनो, आता आपण तेलामध्ये लसूण टाकणार आहोत.
तेल गरम नहीं हुआ, तेल गरम नहीं हुआ ना.
मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आमच्या बंदरावरचा तुम्ही सूर्यास्त बघा, मस्त व्ह्यू आहे बघा. बोटी पण लावलेली आहे बंदरामध्ये काम करायला. आणि आता लवकरच सूर्य सुद्धा पाण्याखाली जाणार आहे.
चलिए, अच्छा है, मतलब सनसेट के इधर. क्या बात है, क्या बात.
सुशील सुद्धा आलेला आहे. मस्त आपण टेरेसवरती बसून आजची रेसिपी बनवत आहोत. मित्रांनो, आता आपण तेलामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत आणि मिरची टाकणार आहोत. मित्रांनो, लहान मुलं आता खेळायला ठेवले आहेत बंदरावर. आता आपण टमाटर टाकणार आहोत.
मित्रांनो आपण आलं लसण आणि कढीपत्ता टाकल्यामुळे सुगंध एक नंबर सुटलेला आहे. मित्रांनो आता कांदा शिजलेला आहे, त्याच्यामुळे आपण कालवे टाकणार आहोत. कालवे याच्यामधलं आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. पाणी निसटून आपण टाकणार आहोत कालवे. मित्रांनो बघा आता कालवे टाकल्यानंतर आपली खापरी मस्त भरलेली दिसायला लागली, आपला पॅन एकदम भरलेला दिसायला लागलाय. आणि कालवे ही खूप महाग असतात, कारण ती महिन्यामधून म्हणजे तीस दिवसामधून फक्त दोन किंवा तीन दिवस आपल्याला ती काढायला भेटतात. समुद्राचं पाणी जेव्हा खाली जातं ना त्याच दिवसामध्ये ही कालवे आपल्याला काढायला भेटतात. बघा आता कालवांचं पाणी पण सुटलेलं आहे. कालवे ही पाण्यापासून बनलेले असतात, याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे कालवांतून पाणी खूप सुटते. बघा पाणी खूप सुटलेलं आहे, त्याच्यासाठी आपण कालवे शिजण्यासाठी जरा कमी पाणी टाकणार आहोत. मित्रांनो आता आपण बटाटे टाकणार आहोत. कालवा शिजता शिजता बटाटे सुद्धा शिजून जातील.
अरे एक एक बसेला नाही.
मित्रांनो आता आपण कालवे आणि बटाटे शिजण्यासाठी झाकण देणार आहोत. दहा मिनिटं थांबू आणि झाकण उघडून बघू आपली कालवे आणि बटाटे शिजले आहेत का. जर शिजले असतील तर आपण हळद टाकू आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ सुद्धा टाकू. मस्त व्ह्यू छान आहे. आता सूर्य पण मावळलाय बघा. आपली रेसिपी करता करता सूर्य पाण्याखाली गेला. तो पत्ता टाक, पत्ता टाक.
मित्रांनो आता दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपण झाकण उघडून बघणार आहोत आपली कालवे आणि बटाटे शिजले आहेत का. बघा झाकण उघडताच वाफ सुटलेली आहे. तो लाईट लवकर आणि कालवामधला पाणी सुद्धा आटून गेलेलं आहे. मित्रांनो आता बटाटे शिजलेले आहेत, तर आपण मीठ आणि हळद टाकणार आहोत. बघा चवीनुसार आपण मीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हळद टाकणार आहोत आपण, हळद. हां मित्रांनो आता आपण हिंग टाकणार आहोत. हिंग थोडासाच टाकायचा आहे, त्याच्याने काय होते की वातडपणा कमी होतो. मित्रांनो आता आपली कालवे तयार झालेली आहेत. मस्त संध्याकाळ झालेली आहे आणि भाकरी खायची वेळ झालेली आहे. भाकरीसोबत कालवे खायला मजा येईल. बघा कालवे आपले, बटाटे, त्याच्यानंतर टाप टमाटर आपण टाकलेले आहे आणि बटाटे आता शिजून झालेले आहे. बटाटे शिजलेले आहेत. तर आता मी करणार आहे गॅस बंद. आता आपली रेसिपी तयार झालेली आहे आणि मस्त भाकरीसोबत आपण जेवायला बसू. तांदळाची मोठी भाकरी, मजा येईल. आणि बघा आता अंधार पण पडलेला आहे. मित्रांनो आता कालवे आपले फ्राय झालेले आहेत आणि मस्त प्लेटमध्ये वाढवून घेतलेले आहेत. आणि त्याच्यासोबत तांदळाची भाकरी, तांदळाची भाकरीची साईज बघा किती मोठी आहे. आणि ही रेसिपी आम्ही तिघे जण खाणार आहोत. कारण मित्रांनो आता आम्ही तिघे जण कालवे फ्राय टेस्ट करणार आहोत. मया आहे आणि सुशी, तिघांना एक तांदळाची मोठी भाकरी आहे. तर चला फटाफट टेस्ट करून बघूया आजची कालवे कशी झाली आहे. मेहनत खूप केली कालवे काढायला, आता ती मेहनत आपण खाऊन बघणार आहोत.
या मित्रांनो सर्वांनी जेवायला या. कालवे फ्राय पाचशे.
हम्म. एक नंबर.
मित्रांनो, गावावरून मया आणि सुशील आल्याच्या नंतर ही त्यांची पहिली कालवे फ्राय आहे जी आपण आज पकडली आणि बनवली. मया मस्त लागले,
मस्त, जबरदस्त. एक नंबर.
सुशील मस्त लागते मित्रांनो. आणि कालवे ही खूप महाग असतात कारण ती खूप कमी वेळ भेटतात. म्हणजे महिन्यामधून फक्त दोन तीन दिवस तुम्हाला कालवे समुद्राच्या किनाऱ्यावरती भेटतील. त्याच्यानंतर समुद्राची ओहोटी कमी जाते आणि मग ती कालवे आपल्याला भेटत नाही, मार्केटमध्ये खूप कमी असतात. मित्रांनो, तुम्हाला आजची कालवाची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.